Ladki Bahin योजनेबद्दल सर्वांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. तर मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana या तारखेपर्यंत अर्ज मंजूर जर झालेला असेल तरच तुम्हाला आता 3000 रुपये जे आहे ते तुमच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून जमा होणार आहेत. तर ते दोन नवीन अटी कोणत्या आहेत, लवकर हे काम करा तरच तुम्हाला याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथे जे काही सांगण्यात आलेलं आहे तर इथं 9 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत 4,59,827 अर्ज प्राप्त झालेले असून यापैकी 4,24,211 अर्जांना मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे अमान्य अर्ज जे आहेत 33,313 असून जे काही 303 अर्ज अमान्य करण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे जे काही त्रुटी असेल तर जर तुम्ही लवकरात लवकर त्रुटी दूर केली तर तुमच्यासुद्धा बँक खात्यात पैसे जे आता जमा होणार आहेत. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत 17 ऑगस्ट 2024 रोजी पुणे येथे होणाऱ्या असून त्यांच्या हस्ते या महिलेच्या अर्ज दिनांक 14 ऑगस्ट 2024 अखेर मंजूर होऊन जे काही 14 ऑगस्टच्या आधी ज्या महिलांचे अर्ज इथं मंजूर झालेले आहेत तर अशाच्याच बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जे काही 3000 रुपयाची जे काही अमाऊंट आहे म्हणजे 2 हप्ते एकत्रच त्यांच्या बँक खात्यात इथं जमा करण्यात येणार आहेत. तर जे की 14 ऑगस्टच्या आधीच तुमचा जो काही फॉर्म आहे ते अप्रूव्ह होणे आवश्यक आहे. म्हणजे 14 ऑगस्टच्या आधी ज्यांचे फॉर्म मंजूर झालेले आहेत तर अशा सर्व महिलांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून त्याची जे काही अमाऊंट आहे आधार लिंक बँक खात्यामध्ये त्यांचे जे काही पैसे आहेत ते आता जमा होणार आहेत. तर ते कशाप्रकारे चेक करायचं आहे की तुम्हाला तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे व त्यामध्ये कशाप्रकारे तुम्ही चेक करू शकता, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube channel upload केलेला आहे. तर लगेच पहा, त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube channel upload केलेली आहे. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.